तुळजापूर देवदर्शन उरकून सोनारसिद्धचे दर्शन घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या भाविकांच्या कारला समोरून भरधाव कारची जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 6 जण गंभीर जखमी झाले. हा अपघात गुरुवार दिनांक 30 मे रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यात शेटफळ हद्दीत झाला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की अपघातातील कार MH 12 HF 3496 मधून 30 मे रोजी 11 भाविक हे तुळजापूर येथे देवदर्शन उरकून पुढे कुर्डवाडीत सोनारसिद्ध येथे गेले. तेथील देवदर्शन उरकून पुढे पंढरपूरला जात असताना सायंकाळी 6 वाजता आष्टी गावच्या हद्दीत कारमधील लहान मुलगा सिद्धार्थ मारुती सूर्यवंशी वय 6 महिने हा खूप रडू लागला. चालक विशाल माने याने कार रस्त्याच्या डाव्या बाजूस उभी केली. त्याचवेळी समोरून येणाऱ्या भरधाव कार MH 1 BK 8582 ने रॉंग साईडने येऊन धडक दिली. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या अपघातात गंभीर जखमी होऊन सृष्टी अण्णा सूर्यवंशी वय 7 राहणार लांडेवाडी तालुका खटाव, जगुबाई धनाजी सूर्यवंशी वय 50 राहणार मासुरणे तालुका खटाव, विशाल राजाराम माने वय 30 राहणार मासुरणे, सुवर्णा पांडुरंग बाबर वय 42 राहणार वाळुंज तालुका खानापूर जिल्हा सांगली, लहान बाळ सिद्धार्थ अण्णा सूर्यवंशी वय 6 महिने लांडेवाडी तालुका खटाव हे 5 जण जागीच ठार झाले. तर कोंडाबाई किसन पवार वय 70 वर्ष राहणार मासुर्णे, सुनीता अण्णा सूर्यवंशी वय 45 राहणार लांडेवाडी तालुका खटाव, अजय धनाजी सूर्यवंशी वय 25 राहणार मासुर्णे, ऋतुजा विशाल माने वय 23 राहणार मासुर्णे, त्रिशा पांडुरंग बाबर वय 13 राहणार वाळूज तालुका खानापूर, आद्विका विशाल माने वय 2.5 वर्ष राहणार मासुर्णे हे 6 जण गंभीर जखमी झाले. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले.